मित्रांनो नमस्कार. आज मुशाफिरीच्या माध्यमातून आपण सफर करणार आहोत एका वेगळ्या ठिकाणाची, पुण्यामधील येरवडा कारागृहाची. ब्रिटिशांनी बांधलेल्या या कारागृहाचा इतिहास, रचना आणि उपक्रम याविषयी आपण आज माहिती घेणार आहोत. पण तत्पूर्वी आपल्या मुशाफिरी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ब्रिटिशांनी अठराशे एकाहत्तरमध्ये हे कारागृह बांधले. त्यावेळी येरवडा हे गाव तत्कालीन पुण्याच्या बाहेर होतं. कारागृहाच्या आवारामध्ये प्रवेश करताच आपले लक्ष वेधून घेतो तो हा भारतीय राजमुद्रेचा देखणा स्तंभ. या स्तंभाच्या शेजारी स्वातंत्र्य लढ्यात येरवडा कारागृहात कारावास भोगलेल्या आणि ज्यांनी या ठिकाणी आत्मार्पण केले अशा वीरांची नावे असलेला एक स्मृतिस्तंभ आहे. त्यावर वेगवेगळ्या क्रांतिकारकांची आणि स्वातंत्र्य सैनिकांची नावे लिहिण्यात आलेली आहेत. कारागृहाच्या या प्रवेशद्वारामधून आम्ही आतमध्ये गेलो. आत आल्यानंतर आतील बाजूने हे प्रवेशद्वार असे दिसते. एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर दरम्यान आणीबाणीच्या काळात इंदिरा गांधींनी अनेक राजकीय विरोधकांना या तुरुंगात ठेवलं होतं. यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे तृतीय सरसंघचालक बाळासाहेब देवरस, अटल बिहारी वाजपेयी, प्रमिला दंडवते आणि वसंत नारगोळकर यांचा समावेश आहे. या ठिकाणी सरसंघचालक बाळासाहेब देवरस यांना ज्या कक्षात ठेवण्यात आलेलं होतं त्यांच्या स्मृती या ठिकाणी जतन करून ठेवण्यात आलेल्या आहेत. ब्रिटिश राजवटीमध्ये अनेक स्वातंत्र्य सैनिक देखील या ठिकाणी बंदिवासात होते. यामध्ये महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, नेताजी सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक, मोतीलाल नेहरू, स्वातंत्र्यवीर सावरकर आदींचा समावेश आहे. महात्मा गांधींनी येरवडा कारागृहात अनेक वर्ष तुरुंगवास भोगला. विशेषतः एकोणीसशे बत्तीस आणि नंतर एकोणीसशे बेचाळीसमध्ये चले जाव चळवळीच्या वेळी ते या कारागृहात होते. ब्रिटिश सरकारने जातीय निवाडा घोषित केल्यामुळे गांधी यांनी आमरण उपोषण सुरू केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जातनिहाय मतदारसंघाला पाठिंबा दिला होता. चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची येरवडा कारागृहात भेट झाली. त्यांच्यामध्ये ऐतिहासिक पुणे करार झाला. त्यानंतर महात्मा गांधी यांनी उपोषण मागं घेतलं. या कक्षात महात्मा गांधींचा पुतळा देखील आहे. तसेच त्यांच्या कक्षात त्यांची प्रतिमा आणि चरखा देखील ठेवण्यात आलेला आहे. महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांनी या पुतळ्याचे उद्घाटन केले होते. यासोबतच या ठिकाणी महात्मा गांधी यांच्या कारागृहातील वास्तव्याच्या नोंदी असलेल्या तत्कालीन रजिस्टरमधील पानांच्या छायांकित प्रती देखील लावण्यात आलेल्या आहेत. हे ठिकाण पाहत असताना ब्रिटिश राजवटीचा काळ कसा असेल, आपल्या महान स्वातंत्र्य सैनिकांनी किती हाल अपेष्टा भोगल्या असतील याचा अंदाज येतो.
याच ठिकाणी पंडित जवाहरलाल नेहरू यांना देखील काही काळ बंदिवास भोगावा लागला. त्यांच्या नोंदी या ठिकाणच्या रजिस्टरमध्ये पाहायला मिळतात. त्याच्या देखील छायांकित प्रती या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत. या कक्षामध्ये महापुरुषांच्या तसबिरी लावण्यात आलेल्या आहेत. कारागृहाचे कर्मचारी दररोज त्यासमोर फुले चढवतात. पंडित नेहरू यांच्या कक्षाच्या शेजारच्या कक्षातच त्यांचे वडील मोतीलाल नेहरू यांना देखील ठेवण्यात आलेलं होतं. त्याच्याही नोंदी या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यांच्या स्मृती या ठिकाणी जतन करून ठेवण्यात आलेल्या आहेत. हा येरवडा कारागृहातील ब्रिटिशांनी बांधलेला वॉच टॉवर आहे. या ठिकाणी विविध बराकी आहेत. येथे कैद्यांना ठेवलं जातं. कैद्यांना कुटुंबियांशी बोलता यावं याकरता टेलिफोनची आता सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या बराकींमध्ये विविध ठिकाणी कारागृह प्रशासनाने सुधार सेवा उपक्रम देखील सुरू केलेले आहेत. त्या अंतर्गत हातमाग आणि यंत्रमागावर पंजा, सतरंजी तयार करण्याचे काम कैदी करतात. या बराकींमध्ये हे कारखाने चालवले जातात. हातमाग कारखान्यात कैदी स्वतः हाताने काम करतात. जुन्या लाकडी हातमागावर हे काम केले जाते. कारागृहामध्ये जाऊन प्रत्यक्ष या सर्व गोष्टी पाहण्याची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल कारागृह सुधार सेवा आणि पुनर्वसन विभागाचे आम्ही आभार मानतो. एखाद्या व्यावसायिक कंपनीप्रमाणे या ठिकाणचे हे सर्व युनिट चालवले जातात. कैद्यांना त्याकरिता विशेषतः प्रशिक्षित केले जाते. कैद्यांच्या आवडीप्रमाणे त्यांना काम दिले जाते आणि त्यामधून त्यांना शिक्षा भोगत असतानाच उत्पन्न देखील प्राप्त होते. येरवडा कारागृहात कारागृह प्रशासन आणि खाजगी संस्थेच्या संयुक्त विद्यमाने जॉब वर्कसाठी वायरिंग हार्नेस असेंब्ली युनिट चालवलं जातं. या ठिकाणी कैद्यांना वायरिंग कसे करावे, ते काम कसे करतात याचे प्रशिक्षण दिले जाते आणि त्यांच्याकडून हे काम करून घेतले जाते. यासोबतच यासोबतच यंत्रमाग विभागामध्ये आधुनिक मशिनरी पुरवण्यात आलेली आहे. यंत्रांवर या ठिकाणी सतरंजा आणि पंजे तयार केले जातात. कैदी देखील या ठिकाणी मन लावून हे काम करताना दिसतात. त्यांना तज्ज्ञांचे आणि अधिकाऱ्यांचे नियमित मार्गदर्शन मिळत असते. कारागृहामध्ये गुन्हे करून आलेले गुन्हेगार असतात. त्यांच्याकडून एखादी घटना घडली की वर्तमानपत्रांमध्ये बातम्या झळकतात आणि कारागृहामध्ये कशा चुकीच्या पद्धतीनं कारभार चाललाय अशा प्रकारचं चित्र निर्माण केलं जातं. मात्र येरवडा कारागृहामध्ये हे सर्व उपक्रम पाहत असताना खरोखरीच कैद्यांच्या सुधारणेसाठी आणि शिक्षा भोगून ते समाजात परतल्यानंतर त्यांना देखील सन्मानाने जगता यावं यासाठी किती उत्तम प्रकारचे वेगवेगळे उपक्रम राबवले जात आहेत याचा प्रत्यय येतो. कारागृहात शिवणकाम विभाग देखील चालवला जातो. कैदी या ठिकाणी विविध शासकीय विभागांचे गणवेश, कापडी कव्हर, शर्ट आदी तयार करतात. आधुनिक शिवण यंत्रांवर या ठिकाणी काम केलं जातं. या ठिकाणी उत्पादित होणारा महाराष्ट्र कारागृह शर्ट, ज्याला माका असे म्हणतात, हा विशेष प्रसिद्ध आहे. त्याला मोठी मागणी देखील आहे. अतिशय टापटीप, नीटनेटकं, नियोजनबद्ध अशा प्रकारचं काम या ठिकाणी करताना कैद्यांना आम्हाला पाहता आलं. कुठेही गडबड नाही, गोंधळ नाही. अत्यंत शांततेत आणि तन्मयतेने, एकाग्र चित्ताने हे सर्व कैदी या ठिकाणी काम करीत होते. यासोबतच लोहारकाम विभागामध्ये लोखंडी कपाटे तयार करणे, लोखंडी फर्निचर, खुर्च्या, सोफे आदी वस्तू तयार करण्याचं काम केलं जातं. कैद्यांमार्फतच ही कामं करून घेतली जातात.
सुतारकाम विभागामध्ये लाकडी फर्निचर तयार केलं जातं. या ठिकाणी उत्तम प्रतीच्या आणि मजबूत अशा खुर्च्या तयार केल्या जातात, सोफे तयार केले जातात. यासोबतच पाट आणि आणखीनही बऱ्याचशा लाकडी वस्तू तयार केल्या जातात. कारागृहात उत्पादित होणाऱ्या वस्तूंची विक्री कारागृह विभागाने सुरू केलेल्या विक्री केंद्रावर केली जाते. अनेक नागरिक त्याला आवर्जून भेट देत असतात आणि त्याची खरेदी देखील करीत असतात. या ठिकाणी चामड्यापासून विविध वस्तू तयार करण्यात येतात. या ठिकाणी तयार होणारे बूट विशेष प्रसिद्ध आहेत. त्यांना विदेशातून देखील मागणी असते. हा आहे कागद कारखाना. कच्च्या मालापासून या ठिकाणी कागद तयार केला जातो. त्याचा संपूर्ण सेटअप या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. यासोबतच वेगवेगळ्या फाईल्स, विविध विभागांना लागणारे कागद त्याची देखील निर्मिती या ठिकाणी केली जाते. विशेष म्हणजे उच्च न्यायालयामध्ये वापरल्या जाणाऱ्या फाईल्स देखील येरवडा कारागृहातच तयार होतात. ज्या हातांनी कधी कोणाचा खून केला असेल, चोरी घडली असेल, कोणावर अत्याचार झाले असतील, कोणाचा विनयभंग घडला असेल, तर कधी बलात्कारासारखा नृशंस गुन्हा घडला असेल, तेच हात अनेक वर्षांपासून त्यांच्या वाईट कर्मांची फळं कारागृहात भोगतायत. पश्चात्तापाच्या धगीत होरपळणारे हे हात आता देखण्या कलाकुसरी घडवू लागले आहेत. आगामी गणेशोत्सवाची आतुरता सर्वांनाच लागली आहे. आपल्या घरांमधील उत्सवासाठी लाडक्या बाप्पाची मूर्ती घेण्याची लगबग सुरू आहे. या उत्साहाने आणि आनंदाने भारलेल्या उत्सवासाठी येरवडा कारागृहातील कैदी बनवतायत देखण्या आणि सुबक गणेश मूर्ती. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मुशाफिरीचे आवडलेले व्हिडिओज पुढे फॉरवर्ड करा. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू अशाच वेगळ्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओसह आपल्या मुशाफिरी चॅनलवर.